प्रभाग क्रमांक चारमध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची प्रचारात आघाडी. मिरज प्रभाग क्रमांक चारमध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू असून प्रचारात ते आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. प्रभागातील प्रस्थापित नगरसेवकांविरोधात नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असल्यामुळे डॉक्टर कांबळे यांची दावेदारी अधिक मजबूत होत असल्याचे नागरिकांमधून स्पष्ट होत आहे. आज महादेव कॉलनी परिसरात मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिकांच्या उपस्थितीत डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीदरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शवला. नागरिकांना संबोधित करताना डॉक्टर कांबळे म्हणाले, आमचा उद्देश फक्त आणि फक्त विकास आहे. प्रस्थापित नगरसेवकांची घराणेशाही सुरू असून बापानंतर मुलाला मिळालेल्या अनुकंपेतील नगरसेवक पदामुळे नागरिकांच्या प्रश्नांशी त्यांनी काही देणंघेणं राहिलेलं नाही. आम्ही मात्र सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. यावेळी त्यांनी सोळा तारखेला आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्यांच्या या भूमिकेला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून आला.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये मिरजेतील प्रभाग चार हा जो प्रभाग आहे, हा प्रभाग विकासाच्या मुद्द्यावर राहिलेला नसून या प्रभागामध्ये गेले दहा वर्ष जे नगरसेवक आहेत निरंजन आवटी, काल एका ठिकाणी त्यांच्या भाषणाच्या वेळेला त्यांची जीभ घसरली. त्यांनी विकासाचा मुद्दा सोडून आता भांडणाचा विषय काढायला सुरुवात केलेली दिसून आली. ह्याचं कारण असं की या निरंजन आवटी असतील किंवा शैलेश देशपांडे असतील, ह्या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची वाळू इथल्या सर्वसामान्य नागरिकांनी निवडणूक हातात घेतल्यामुळं घसरलेली आहे. इथला सर्वसामान्य मतदार राजा, मतदार भगिनी ह्यांना कायम गृहीत धरण्याचं काम ह्या पाठीमागच्या नगरसेवकांनी केलेलं होतं. आणि काल निरंजन आवटी भाषणामध्ये सरळ सरळ असं म्हणायला लागले की जर आमच्या वाटेला कोण गेलं तर त्याच्या घरात घुसून मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे या प्रभाग चारच्या सर्व मतदार बंधू भगिनींना की आपल्याला प्रभाग चारचा विकास करायचा आहे, प्रभाग चारचा कायापालट करायचा आहे, प्रभाग चार सुजलाम सुफलाम करायचा आहे. इथल्या नागरिकांना ज्या काही सोयीसुविधा पाहिजेत, पाण्याचा प्रश्न बिकट आहे, अर्ध्या तासाच्या वर पाणी येत नाही. दुसरा विषय ड्रेनेजचा आहे. ड्रेनेज घाई गडबडीत त्यांनी केलंय, ड्रेनेजचं पाणी घरात उलटं नागरिकांच्या शिरतंय.
लाईटचा एखादा बल्ब गेलेला दोन दोन तीन तीन महिने झालं सांगितलं असलं तरीसुद्धा नगरसेवकांनी दुर्लक्ष केलं नाही, नागरिकांना अंधारात काढावं लागते. म्हणजे स्वच्छतेचे आणि मुद्दे आहेत, घंटागाडी इकडे येते का नाही येते ह्याची सुद्धा चौकशी केली जात नाही. सर्वसामान्य नागरिकाला अपेक्षित असतात ह्या मूलभूत गरजा, पण या मूलभूत गरजांचा विसर ह्या नगरसेवकांना पडला आहे. यांची मक्तेदारी झालेली आहे, ह्यांना यांची मोनोपोली झाल्यासारखं वाटत होतं. पण निश्चितपणानं सांगतो की प्रभाग चार मधल्या सर्व नागरिक मतदार बंधू भगिनींनी ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे आणि इथल्या नागरिकांना एक बदल अपेक्षित आहे, एक नवीन चेहरा अपेक्षित आहे, जो काम करू शकतो, प्रशासनाकडून काम करून घेऊ शकतो, अशा ताकदीचा माणूस सर्वांना अपेक्षित आहे. आणि माझ्या रूपानं आज जनता इथली बोलून दाखवत आहे की साहेब आम्हाला बदल अपेक्षित आहे आणि आम्ही तो घडवणार. जो आपल्याला मतदारांचा वाढता पाठिंबा आहे त्यामुळं माझं सुद्धा मनोबल वाढलेलं आहे आणि निश्चितपणानं प्रभाग चारच्या मतदार बंधू भगिनींनी मला एकदा संधी दिली तर मला पाच वर्ष काम करायला लागणार नाहीत. मला एक ते दोन वर्ष फक्त या प्रभागातली कामं संपवण्यासाठी लागणार आहेत. फंड कुठनं कसा आणायचा तो मला माहीत आहे चांगला, कारण हे जे दोन उमेदवार उमेदवार थांबलेत यातले निरंजन आवटे ते अनुकंपावरचे नगरसेवक आहेत. म्हणजे महापालिकेत नोकरी असते की नाही एखाद्याला, नोकरीतनं रिटायर झालं की बाप झाला की पोराला लावलं जातं, त्या पद्धतीनं अनुकंपावरचे नगरसेवक आहेत. बापानंतर आता पोरगा आले, पण ही घराणेशाही इथल्या प्रभागातला मतदार राजा खपवून घेणार नाही. मतदार राजाला आता पर्याय नव्हता, पण माझ्या रूपानं पर्याय मिळाल्यामुळं निश्चित मतदारांचा कल माझ्याकडे वाढत आहे आणि निश्चितपणाने या प्रभाग चार डच्या निवडणुकीमध्ये आपण इथल्या मतदारांच्या जीवावर जी निवडणूक लढवतोय, मी अपक्ष आहे, माझा कुठला पक्ष नाही, माझा कुठला नेता नाही, माझ्या या प्रभाग चारची जनता, मतदार बंधू भगिनी हेच माझे नेते आहेत, हेच माझा पक्ष आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की या ह्या वेळेला जी संधी आलेली आहे की या प्रभागामध्ये आपल्याला प्रभागाचं रूप बदलायचं आहे. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या परिस्थितीची जाण असणाऱ्या आणि तुमचा विकास करण्याचं धोरण असणाऱ्या सर्वसामान्य उमेदवाराला आपण निवडून द्या. लिफाफा या चिन्हासमोर दोन नंबरच्या बटन दाबून मला आपण पंधरा तारखेला मतदान भरघोसपणानं करावं एवढी विनंती करतो, थांबतो.